Sambhajinagarच्या विद्रोही साहित्य संमेलनातून महत्त्वाची बातमी. Dhananjay Mundeंच्या राजीनाम्याबाबत इथं ठराव झालेला आहे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा निपक्षपातीपणे तपास व्हावा यासाठी नैतिकतेचा भाग म्हणून संबंधित मंत्र्यांनी मंत्रिपदापासून दूर राहावं असा ठराव करण्यात आलाय. चौकशी निपक्षपाती होण्यासाठी नैतिकतेचा भाग म्हणून संबंधित मंत्र्यांनी मंत्रिपदापासून दूर राहावं आणि परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी कोठडीतल्या मृत्यू प्रकरणात दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी असा सुद्धा ठराव या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये मांडण्यात आला.
मराठवाड्यातील परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीचा कोठडीतील मृत्यू प्रकरणी दोषी पोलीस संतोष देशमुख खून प्रकरणातील सत्तावर्तुळाचे पोचलेले गुन्हेगार यांना त्वरित शिक्षा करण्यात यावी. चौकशी निपक्षपाती होण्यासाठी नैतिकतेचा भाग म्हणून संबंधित मंत्र्यांनी मंत्रिपदापासून दूर राहावे.